श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आवश्यक अशी सूचना होती किंवा माहिती होती, जेवढ्या लोकांपर्यंत जाईल तेवढ्या लोकांपर्यंत मी सांगण्याचा एक प्रयत्न करते. छोटीसा म्हणजे एक मेसेज आहे तो मला द्यायचा आहे तुम्हा सगळ्यांना. जे कोणी नवीन सेवेकरी असतील, ताई असतील, दादा असतील, त्यांच्यासाठी आवश्यक असं आहे. तर सगळ्यांनी व्यवस्थित व्हिडिओ बघा, स्किप न करता समजून घ्या. तर आपला जे मठ असतात किंवा केंद्र असतात, बरोबर, मठ आणि केंद्रांमध्ये वर्षातून दोन वेळाच सामूहिक सेवा घेतली जाते गुरुचरित्र पारायणाची. गुरुचरित्र पारायण हे दत्त जयंती जेव्हा होत असते आपली, तर तेव्हा घेतली जाते. आणि नंतर आपला स्वामी समर्थ महाराजांचा जी पुण्यतिथी असते, पुण्यतिथीच्या वेळेस एक गुरुचरित्राचं पारायण सामूहिकपणे घेतलं जातं मठांमध्ये, केंद्रांमध्ये. आता घरी तर आपण ज्यांना कोणाला जमणार नाही ते घरी आपण गुरुचरित्राचं पारायण करणारच आहोत. हा कालावधी आहे तो केंद्रामध्ये सामूहिक सेवा केली जाते. म्हणजे कसं असतं सांगू का, आपण घरी जर पारायण केलं तर आपल्या एकट्याचंच पुण्य आपल्याला मिळत असतं, बरोबर. पण सामूहिक पारायण केलं तर आपण तिथे आपल्याला अकरा पारायणांचं पुण्य मिळत असतं, कारण ते दत्तधाम असतं, स्वामी समर्थांचा मठ असतो आणि मठात आपण जी कुठलीही सेवा करत असतो त्याचं फळ हे अगणित असतं. म्हणून तुम्हाला सांगेल तर तीस एप्रिल तीस एप्रिलपासून तर सहा मे हा कालावधी आहे. तीस एप्रिल ते सहा मे हा कालावधी सप्ताह काळमधून ओळखला जातो. सहा मेला आपली स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. म्हणून तुम्हाला सांगेल तीस एप्रिल ते सहा मे हा सप्ताह कालावधी सुरू होणार आहे आपला गुरुचरित्र पारायणाचा. म्हणून तुम्हाला सांगेल तुमच्याजवळ मठ असेल, केंद्र असेल, तपास करा. आत्ताच तुम्ही म्हणजे सुरुवात करा. आणि म्हणजे कसं सांगेल मी तुम्हाला, आमच्या केंद्रा थ्रू जशी माहिती आलेली की नाव नोंदणी करायची, तर तुम्हालाही सांगेल जर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्कीच तुमच्या के जवळ मठ किंवा केंद्र असेल तर म्हणजे शोध लावा आणि तिथे नाव नोंदणी चालू आहे. म्हणून तुम्हाला सांगेल तुम्हाला पारायण करायचं असेल, सामूहिक पारायण गुरुचरित्राचं केंद्रामध्ये, मठामध्ये, तर नाव नोंदणी करून या असं मी तुम्हाला सांगेल. तिथे विचारपूस करा, कारण वर्षातून दोन वेळाच ही संधी आपल्याला मिळत असते सामूहिक सेवा करायची. नंतर आपल्या घरात आपण नेहमी करत असो, नाही तिथे तिथे शक्य झालं आपल्याला केंद्रामध्ये तर आपल्या घरी आपण करू शकतो. पण ही मला एक माहिती सांगायची होती, सगळ्यांपर्यंत हा मेसेज द्यायचा होता की केंद्रा थ्रू ही माहिती आलेली आहे आणि सगळ्यांनाच सांगते की नक्कीच तपास करा, नाव नोंदणी करून घ्या. प्रहर सेवा, जपमाळ, नंतर पारायण या सेवा ज्या असतात किंवा स्वामीचरित्र सारामृत जे असतं त्यासुद्धा सेवा आपल्या तिथे चालू करण्यात येतात. जी सेवा तुम्हाला मिळेल ती सेवा तुम्ही घ्या. प्रहर सेवा पण घेऊ शकतात, याग असेल, याग, यज्ञ, सगळे काही सेवा आहेत. तर नक्कीच केंद्र असेल जवळ तिथे भेट द्या.
आणि नक्कीच बघा काय आहे ते आणि नाव नोंदणी करून घ्या. एक पुण्याचा वाटा आपल्याला मिळेल एवढंच मी सांगेल. आणि खूप सुंदर अशी सेवा असते. बाहेर पैसे देऊन देखील, खूप पैसे देऊन पण मनासारखं समाधान होत नाही, पण आपल्या केंद्रांमध्ये मठांमध्ये जी सेवा करतो आपण त्याच्याने अगणित असं समाधान लाभत असतं आपल्याला, आपल्या मनाला शांती लागत असते एवढंच सांगेल. म्हणून आमच्या केंद्रामध्ये जे बदलापूरच्या केंद्रामध्ये रमेशवाडीत आलेला आहे मॅसेज तीन चार दिवसापासून, ही तसं वाटलं की तुम्हा सगळ्यांना सांगू आणि नक्कीच तेवढं बघा आणि सगळ्यांनी नाव नोंदणी करा ज्यांना कोणाला आपल्याला गुरुचरित्र पारायणाला बसायचं असेल. चला मग सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.